कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि आज सकाळपासून तुम्ही जर महाराष्ट्रामधलं कुठलंही न्यूज चॅनल उघडलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची बातमी जरी आलेली असली आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या असल्या तरी खरं तर पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. वाल्मिक कराडचं नाव जसं या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आलं तेव्हापासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होती. पण कालपासून असं नेमकं काय घडलं, मागच्या 24 तासात असं नेमकं काय घडलं की धनंजय मुंडेंना अखेर माघार घ्यावी लागली आणि राजीनामा द्यावा लागला, या खरं तर मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत या लाईव्ह सेशनमध्ये. तुमची काही म्हणणं असेल, तुमची काही मतं असतील तर त्याचंही स्वागत आहे, ते सुद्धा मला ऐकायला आवडेल आणि त्यावरती सुद्धा आपण जमेल तेवढी चर्चा करणार आहोत. या लाईव्हच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला काही बाईट्स दाखवलेले होत्या की वेगवेगळ्या लोकांना नेमकं काय वाटतं. आज सकाळपासून फक्त काय झालं हे सांगते आणि मग आपण या सगळ्या मुद्द्याकडे येऊ. आज सकाळपासून एक बातमी जी आहे ती माध्यमांमध्ये चालायला लागली की धनंजय मुंडे हे राजीनामा देणार आहेत. मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितलेला आहे आणि काल त्या दृष्टीने धनंजय मुंडे यांच्याशी बैठक झाली आणि त्यांचा राजीनामा मागण्यात आला. त्यानंतर फडणवीसांकडून सुद्धा स्पष्ट करण्यात आलं की हो, धनंजय मुंडे काही तासांनी राजीनामा देत आहेत. त्यानुसार धनंजय मुंडेंचे पीए असलेले प्रशांत जोशी हे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती गेले आणि सागर बंगल्यावरती त्यांनी हा राजीनामा जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडे दिला. त्यानंतर अगदी काही मिनिटांमध्ये विधानसभेचं कामकाज सुरू होण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बातचीत केली आणि या बातचीतीमध्ये त्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा आलेला आहे असं सांगितलेलं आहे, त्यांना मुक्त करत आहोत आणि पुढच्या या सगळ्या प्रोसिजरसाठी राज्यपालांकडे हा राजीनामा पाठवलेला आहे. फडणवीस नेमके यावेळी काय म्हणाले?
आज राज्याचे आपला राजीनामा दिलेला आहे, त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है.
त्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याचं स्पष्ट झालं. मात्र कालपासून काय घडलं हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. काल विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प येत्या 10 मार्चला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार सादर करणार आहे. पण काल सकाळपासूनच जी चार्जशीट दाखल केलेली आहे सीबीआय आणि एसआयटीने मिळून संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी, तर त्या चार्जशीटमधली काही पानं जी आहेत ती समोर आली, त्यातले काही फोटोज समोर आले, काही व्हिडिओ सुद्धा समोर आले. खरं तर कुठल्याही संवेदनशील माणसाला हादरवून टाकतील असे ते सगळे फोटो होते आणि त्या फोटोनंतरच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागली. मी टेक्निकल टीमला सांगते, खरं तर हे ब्लर सगळे फोटोज आहेत ते मी तुम्हाला स्पष्टपणे दाखवू शकत नाही, पण अत्यंत खेद वाटायला लावणारे आणि संवेदनशील माणसाला मी म्हटलं तसं की रडू कोसळेल किंवा अक्षरशः रात्रभर झोप येणार नाही इतपत ते सगळे फोटो अंगावरती येणारे आहेत. आपण ते फोटोज बघूया. माझा आवाज चालू. तर हे ते सगळे फोटोज आहेत आणि या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसतंय की कशा पद्धतीने खरं तर संतोष देशमुख जे आहेत तर त्यांना त्रास देण्यात आला, कशा पद्धतीने त्यांना मारहाण करण्यात आली. विशेषतः संतोष देशमुख यांच्या अंगावरती बसून वगैरे ही सगळी मारहाण झालेली आहे आणि अत्यंत अमानुषपणे क्रूरपणे ही मारहाण झालेली आहे. त्यांच्या आलेल्या पोस्टमार्टम रिपोर्ट्सनुसार त्यांची काही हाडं मोडलेली होती, जवळपास 2.5 ते 3 लिटर रक्त साकाळलेलं होतं, त्यांची स्पायनल कॉर्ड जी आहे तर त्याच्यामध्ये फ्रॅक्चर होते. त्यामुळे अत्यंत निर्घृणपणे ही मारहाण झाली आणि नुसती मारहाण झाली नाही तर त्याच्याही पलीकडे जाऊन किती क्रूरता असू शकते आणि क्रूरतेचा कळस आपण म्हणू शकतो की नुसती मारहाण केली नाही तर त्याचे व्हिडिओ पण काढण्यात आले आणि ते व्हिडिओ जे आहेत ते आता एव्हिडन्स म्हणून या आरोपींच्या विरोधामध्ये वापरले जाणार आहेत. खऱ्या अर्थाने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा व्हायला लागली आणि त्यानुसार काल रात्री फडणवीसांसोबत उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळी मंत्री आणि आता माजी मंत्री झालेले धनंजय मुंडे यांची बैठक झाली आणि त्याचवेळी फडणवीसांनी मुंडेंना राजीनामा द्यावा असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा रात्री सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे आणि त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल यांची सुद्धा बैठक झाल्याचं सांगितलं जातंय आणि या बैठकीनंतर स्पष्ट झालं की धनंजय मुंडे हे राजीनामा देणार आहेत आणि त्यानुसार आज सकाळी 10 वाजता त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आता वाल्मिक कराडच्या सोबतची त्यांची जवळीक भोवली का, तर अर्थात त्याचं उत्तर हो आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये मंत्री माफ करा, आमदार असलेले सुरेश धस जे आहेत त्यांनी केलेला आरोप हा जास्त गंभीर आहे. सुरेश धस यांनी आजच्या या सगळ्या बोलण्यामध्ये दोन मुद्दे मांडले आजच्या स्टेटमेंटमध्ये आणि त्यातला पहिला मुद्दा असा होता की धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावरती बैठक झालेली आहे खंडणीच्या संदर्भातली. म्हणजे कुठेतरी या सगळ्या प्रकरणामध्ये जिथे वाल्मिक कराड आरोपी आहे, जिथे हे इतर 8 लोक आरोपी आहेत, तर या सगळ्यामध्ये आता धनंजय मुंडेंचं नाव सुद्धा येणार का असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. कारण सुरेश धस यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट या प्रकरणामध्ये खरी ठरलेली आहे. सुरेश धस यांनी सुरुवातीला विधिमंडळामध्ये भाषण केलं होतं आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुखांचा छळ झाला त्याबद्दल त्यांनी माहिती दिली होती आणि नंतर बघितलेले फोटो आणि व्हिडिओ जर बघितले सीबीआयने दाखल केलेलं, माफ करा, सीआयडीने दाखल केलेलं चार्जशीट जर बघितलं तर ते अगदी त्या गोष्टीशी साधर्म्य सांगणार आहे. सुरेश धस यांनी सांगितलं त्याच पद्धतीने छळ झाला. आता सुरेश धसांनी एक नवीन मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि तो असा आहे की खंडणी प्रकरणामध्ये आरोप झालेले आहेत आणि धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावरती बैठक झालेली होती, त्यामुळे धनंजय मुंडेंना कुठेतरी आता या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे सुद्धा दिसू शकतात, त्यांची सुद्धा चौकशी होऊ शकते, धनंजय मुंडे सुद्धा अडकू शकतात, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार सीबीआयच्या ते जी चार्जशीट दाखल केलेली आहे सीआयडीनी, त्याच्यानुसार सुद्धा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये सुद्धा या संबंधित काळामध्ये कॉल झालेले होते. त्यामुळे तांत्रिक तपास जर करायला गेला तर तो तपास सुद्धा आता धनंजय मुंडेंकडे जाऊ शकतो. या व्यतिरिक्त पंकजा मुंडे सुद्धा म्हणतायत की या सगळ्याचा प्रमुख कोण होता हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता हे सगळं प्रकरण जे आहे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती थांबणार की पुढे जाऊन धनंजय मुंडे सुद्धा या प्रकरणामध्ये आपल्याला आरोपीच्या यादीमध्ये दिसू शकतात, हे सगळं बघणं फार महत्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.